मी प्रतिभा पाटील, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. संपादक अरुण आंधळे पाटील. बातमी पारनेर, 1 मे 2025. कृषी व जनविकास प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा अत्यंत प्रतिष्ठेचा व मानाचा असा पहिला पारनेर भूषण पुरस्कार प्रदान सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न. खासदार निलेशजी लंके यांनी आयोजकांचे मानले आभार. महाराष्ट्र दिनी व आंतरराष्ट्रीय कामगार दिनी 1 मे रोजी आनंद लॉन्स पारनेर येथे हा पुरस्कार गुणवंतांना अहिल्यानगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार लोकनेते निलेश लंके साहेब व मान्यवरांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. पारनेर तालुक्यातील सर्वात मानाचा व अत्यंत प्रतिष्ठेचा पहिला पारनेर भूषण पुरस्कार विविध क्षेत्रातील 17 व्यक्तींना जाहीर झाला होता. महाराष्ट्र दिनी गुरुवार दिनांक 1 मे रोजी खासदार निलेश लंके यांच्या हस्ते व राळेगण सिद्धीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माजी सरपंच व श्री संत यादव बाबा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री सदाशिव मापारी, ज्येष्ठ शिवसेना नेते श्री गुलाबराव नवले, शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष श्री अर्जुन भालेकर, पत्रकार सुरेश खोसे व वसंत मोरे व इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मानपूर्वक
अर्थाने शिवसेनेच्या उभारणीमध्ये बाळासाहेबांबरोबर लेखणीच्या माध्यमातून काम केलं असे अरुणजी आंधळे पाटील यांनी अतिशय चांगली संकल्पना या ठिकाणी मांडली आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या आमच्या अतिशय चांगल्या व्यक्तिमत्वांचा या ठिकाणी पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद देतो. आजपर्यंत पारनेरमध्ये अनेक हिरे घडले, पण कधीच कुठल्या हिऱ्याचा सत्कार पारनेर भूषण पुरस्कार या नावाने कधी झाला नाही आणि तो पहिलाच पुरस्कार या ठिकाणी तुम्ही घेतला. खऱ्या अर्थाने एक चांगली संकल्पना आहे, कारण बऱ्याच वेळा आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार घेतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या तालुक्यात गेल्यानंतर त्या तालुक्याच्या नावाने पुरस्कार दिला जातो, पण आपल्या तालुक्यातच आजपर्यंत असा कुठला पुरस्कार अद्यापपर्यंत कुणी कुठल्या संस्थेने दिला नव्हता आणि तो पुरस्कार तुम्ही खऱ्या अर्थाने दिला आज, म्हणजे आपल्या पारनेरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. माणसाने किती पण मोठं झाल्यानंतर त्याला किती पुरस्कार मिळाले, जिल्ह्यात मिळाले, राज्यात मिळाले, देश पातळीवर जरी पुरस्कार मिळाले, पण आपल्या भूमीतल्या आपण ज्या ठिकाणी आपलं जन्म आहे, ज्या ठिकाणी आपण कर्म करतो, त्या ठिकाणी जर आपल्याला पुरस्कार मिळाला तो हा त्यांच्यासाठी एक वेगळा आनंदाचा क्षण असतो हा खऱ्या अर्थाने. त्यामुळे आज तुम्ही निवड सुद्धा इतकी चांगली निवड केली या ठिकाणी, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे आमच्या आपले महाराजांचा खऱ्या अर्थाने महाराजांचा तुम्ही आज पहिला प्रथम क्रमांक महाराजांचा लागला, बबन महाराज आंधळे, त्यांचं कीर्तन क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम आहे आणि निस्पृश सेवा, खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाला या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे महाराज त्या ठिकाणी करत असतात. आमच्या ज्योत्स्नाताई विनायक मुळे ते सुद्धा एक अतिशय चांगले कीर्तन प्रवचनकार आणि समाज प्रबोधनाचं काम करतात, त्यांनाही आज या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबरीने आमच्या आदर्श सरपंच म्हणून आमच्या काळकोटमध्ये अतिशय चांगलं आणि मोठं काम त्यांनी उभं केलं. आमच्या ताराबाई दिनकर कदम आमच्या मावशी त्यांनी सुद्धा त्या गावाचा खऱ्या अर्थाने चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं. त्या गावामध्ये असं काही इतकं पाण्याच्या बाबतीत इतकं मोठं काम उभं केलं, आपल्या जिल्ह्यात सुद्धा इतकं मोठं काम उभं केलं नाही. एवढं मोठं काम आमच्या काळकोटमध्ये आमच्या त्या एक ज्येष्ठ असताना सुद्धा अतिशय मोठं काम त्यांनी उभं केलेलं आहे. त्यांनाही आज या ठिकाणी पुरस्कार आपण दिलेला आहे. आमचे दुसरे सामाजिक क्षेत्रामध्ये आमचे डॉक्टर सुनीलराव कृष्णराव आवटी म्हणून आपले या ठिकाणचे मूळ पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन सामाजिक क्षेत्रामध्ये इतकं मोठं काम केलं. खऱ्या अर्थाने आपल्या पारनेरकरांना, पारनेरकर असो किंवा सर्वसामान्य कुटुंबाच्या कुणाला जरी अडचण आली तर त्या ठिकाणी हा परिवार धावून त्यांना मदत करण्याचं काम केलं. त्यांनाही आज या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. आमचा रमेश राजे म्हणून रक्तदान आणि आरोग्यामध्ये नेहमी दर प्रत्येक 3 महिन्याला त्या ठिकाणी रक्तदान देण्याचं काम आमचा रमेश त्या ठिकाणी करत असतो. आणि कॅम्प सुद्धा प्रत्येक वाढदिवसाला आपला वाढदिवस साजरा करायचा तो रक्तदान शिबिर घेतलं पाहिजे ही भूमिका असणारे आमचा रमेश, त्यालाही आज या ठिकाणी आपण पुरस्कार दिलेला आहे. दुसऱ्या आमच्या नीलम सुरेश खोसे म्हणून आमच्या एक महिला पत्रकारिता, खऱ्या अर्थाने महिला असताना सुद्धा त्या ठिकाणी समाजामध्ये इतकी चांगली लेखणीच्या माध्यमातून या समाजामध्ये चांगल्या किंवा वाईट घटना समाजासमोर आणण्याचं काम आमच्या या भगिनी या ठिकाणी करत असतात, त्यांनाही आज या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. दुसऱ्या आमचे भास्करराव भगवानराव मुंडे एक सर्वसामान्य कुटुंबातून मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन एक चांगले यशस्वी उद्योजक म्हणून त्या ठिकाणी वावरत असताना अनेकांना आपल्या या ठिकाणच्या प्रत्येकाला आधार देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. बँकेच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येकाला कसे आपल्याला मदत करता येईल ही भावना ठेवून काम करणारे आमचे भास्करराव एक महानगरमध्ये काम करतात, त्यांनाही आज या ठिकाणी पुरस्कार मिळाला आहे. दुसरे आमचे अशोकराव शिंदे अतिशय उत्कृष्ट वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्यांचं ते आडवाटेचं पारनेर रोखठोक नेहमी पर्यटनाच्या आणि कृषीमध्ये काम करत असतो. त्यांचे ते वेगवेगळे कल्पकता असते, त्यांची कल्पकता खऱ्या अर्थाने एक आगळीवेगळी कल्पकता असते. फार आपल्या पक्ष्यांना पाणी मिळतं का नाही, प्राण्यांना पाणी मिळतं का नाही, एखाद्या परिसरामध्ये जायचं, एखाद्या जंगलात जायचं, त्या ठिकाणी जाऊन व्यवस्था झाली का नाही हे पाहण्याचे काम करत असतात, ते स्वतः लक्ष देऊन करत असतात. दुसऱ्या आमच्या उत्कृष्ट महिला बचत गटामध्ये वैशाली अडसूळ यांचंही अतिशय चांगलं काम आहे. आमचे संदीपराव रोकडे दुग्ध व्यवसायामध्ये काम करत असताना आपण व्यावसायिकता जतन करत असताना आपण समाजाच्या कुणीतरी लागतो या हेतूने नेहमी समाजासाठी काम करणारे, व्यवसाय करत असताना आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. व्यवसायातून 2 रुपये मिळाल्यानंतर त्याचा फायदा काही प्रमाणात तरी समाजासाठी केला पाहिजे या हेतूने आमचे संदीपराव नेहमी काम करतात. प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये धावून जाण्याचं काम आमचे संदीपराव त्या ठिकाणी करत असतात, त्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला आहे. दुसरे आमचे शिवमावळे कृतज्ञ प्रतिष्ठानला आहे त्या ठिकाणी नाही राहू द्या आता नंतर पुरस्कार मिळाला आहे. दुसरे आमचे लोकशाहीर दत्ताभाऊ जाधव, म्हणजे खऱ्या अर्थाने दत्ताभाऊचा मला अभिमान आहे. दत्ताभाऊ इतका आपल्या तालुक्यातला आहे, पण आपल्या लोकांना बऱ्याच लोकांना जाणीवच नाही. दत्ताभाऊ इतका पट्टीचा कलाकार आहे, आपल्या तालुक्यात सगळ्यात टॉपचा कलाकार म्हणून आपल्या दत्ताभाऊ आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे कलावंत इतका जातीचा कलावंत आहे आमचा दत्ताभाऊ खऱ्या अर्थाने. चंद्रकांत ढवळपुरीकरांनंतर चंद्रकांत ढवळपुरीकरांनी जसं पारनेरचं नाव, आपल्या ढवळपुरीचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं, तसं आमच्या दत्ताभाऊंनी सुद्धा आपल्या तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या दत्ताभाऊ जाधव यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. दुसऱ्या आमच्या मनीषाताई दीपक चव्हाण त्या सुद्धा एक उत्कृष्ट पारंपरिक लोककला त्यांची सुद्धा खऱ्या अर्थाने आपण पाहत असतो. या साहेब कला त्या ठिकाणी पाहत असतो, त्या सुद्धा एक उत्कृष्ट कलाकार म्हणून त्या ठिकाणी नावाजलेला आहे, त्यांनाही आज या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. दुसऱ्या आमच्या महिला बचत गटामध्ये आमच्या या साहेब आमच्या जयश्रीताई अमोल पवार आल्या नाही वाटतं ना, बचत गटामध्ये काम आहे, त्या आल्या नाही तर त्यांचं सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून निश्चित मोठं काम आहे. आता ज्यांनी उपस्थिती दाखवली आपले किसनराव पावडे साहेब, खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. मुंबईमध्ये या नगराध्यक्ष साहेब या मुंबई महानगरपालिकेचे शिक्षण विभागाचे अध्यक्ष म्हणून ते काम करतात, शिक्षण अधिकारी म्हणून काम करतात. पण नेहमी आपल्या गावासाठी, आपल्या भागासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि आपल्या ग्रामीण भागातल्या शिक्षकांना मुंबईसारख्या ठिकाणी कुठल्या पण ठिकाणी जर अडचण आली तर त्या ठिकाणी क्षणिक अडचणीचं निरसन करणारं काम आमचे पावडे साहेब करत असतात. पण शिक्षण क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा इतकं मोठं काम आहे. पण नेहमी मुंबईसारख्या ठिकाणी काम करत असताना आमच्या पारनेरकरांना कुठल्या भागात जर अडचण आली तर त्या ठिकाणी लगेच उभा राहण्याचं काम आमचे पावडे साहेब या ठिकाणी करत असतात. मला तर नेहमी पावडे साहेबांबद्दल एक अभिमान आहे आणि आपल्या मतदारसंघाचे एक वरिष्ठ आणि एक चांगल्या दर्जाचे अधिकारी म्हणून आपण पावडे साहेबांकडे पाहत असतो. त्यामुळे आज त्यांनाही या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. खऱ्या अर्थाने मी आमच्या आंधळे साहेबांना धन्यवाद देतो का अतिशय चांगल्या व्यक्तिमत्वाची या ठिकाणी निवड केली. आमच्यासारख्याला जरी तुम्ही विचारलं असेल तर आम्हाला इतकी चांगली निवड करताच आली नसती. राजकारणी माणसं निवड करीत असताना आपल्या जवळचं कुणी आहे का, देऊन टाका त्याला पुरस्कार, त्याचं काम असू नसू देऊन टाका त्याला पुरस्कार. पण आमच्या आंधळे पाटील खऱ्या अर्थाने अरुणशेठ आंधळे म्हणजे एकदम हुशार व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या बुद्धीची चुणूक अजून बऱ्याच जणांना माहीत नाही, पण भल्या जणांना माहिती आहे त्यांची बुद्धी, त्यांची लेखणी तर इतकी का हो, इतकी कडवट लेखणी आहे त्यांची.
कडवट म्हणजे सत्यता, सत्यता, सत्यता मांडण्याचं काम आमचे अरुण शेठ त्या ठिकाणी करतात. त्यामुळं त्यांनी अतिशय चांगल्या व्यक्तिमत्वाची या ठिकाणी निवड केली आणि त्या सर्वांना पुरस्कार देण्याचा मान माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला मिळाला, त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो. आज या ठिकाणी अण्णांना सुद्धा खऱ्या अर्थाने सदाशिव अण्णा या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे शिवसेनेचे नेते नवले साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, सगळे आमचे मावटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, सगळे आमचे आता अर्जुनराव या ठिकाणी आता नगराध्यक्ष म्हणून काम केलं पारनेर शहराच्या जडणघडणीमध्ये नेहमी त्यांचा सिंहाचा वाटा असतो, असे अर्जुनराव या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे खोसे साहेब सुद्धा पत्रकार आहे, ते म्हणतात आमच्या भगिनीचं एवढं नावाचं उद्या उद्या केलं, माझं नाव पण घेतलं नाही. शेवट तुमचं सुद्धा महत्वाचं योगदान असते, पण शेवट पुरस्कार ज्यांना मिळाला त्यांचं योगदान तुमच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं असतं. आमचे दत्ता भाऊ आंधळे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहे. दत्ताभाऊ सुद्धा एक चांगले नामवंत कलावंत आहे, ते सुद्धा आपण त्यांची कला सध्या म्हणजे एक मोठे कलाकार आहेत, कलाकार माणसं त्या सगळ्या गोष्टी करू शकतात. का हो तुम्ही लेट आले साहेब, तुम्ही E95 बाहेर गेले, बऱ्या बऱ्या बऱ्या. त्यामुळे निश्चित मी पुन्हा एकदा मला पुढील कार्यक्रमाला जाणं अपेक्षित आहे. आज इतकी लग्नाची मोठी तिथी, मला टायमिंग म्हटलं 4 वाजता, मी 4 वाजता बरोबर साहेबांना फोन केला तर त्यांनी सांगितलं थोडं लेट या. मी म्हणलं नाही, मी तुमचा सत्कार करून निघून जाणार आहे. तर मला पण हे सगळे आपले लोक पाहिल्यानंतर हवा ना म्हणाले बिचारांना चांगला पुरस्कार मिळाला, चांगलं काम करणारे लोक आहेत, तर आपण थांबलं पाहिजे. शेवट आपल्याला घाई तर रोज जाऊच तर घाईत राहणार आहे का नाही, त्यामुळे आपण थांबलं पाहिजे ही सगळ्या. त्यामुळे आज या ठिकाणी तुमचा सगळ्यांचा सत्कार करण्याचा योग आला. निश्चित अशाच पद्धतीने यापुढील कालखंडामध्ये सुद्धा समाजासाठी काम करा. शेवट समाजासाठी काम करण्याची नोंदच महत्वाची असते. तर बऱ्याच वेळा आपण आपल्या आयुष्यात, मी तर बऱ्याच वेळा सांगत असतो, तुम्ही आयुष्यात काय कमवलं याची नोंद कधी होणार नाही, तुम्ही स्वतःसाठी काय केलं याची कधी नोंद होणार नाही, तर तुम्ही समाजासाठी काय केलं याची नेहमी नोंद होणार असते. आणि तुम्ही जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलं, विशेष करून आमच्या त्या काळकोट मंडळींचं मी जे सांगितलं, पाण्याच्या बाबतीत मोठं काम केलं, ते अविस्मरणीय काम आहे. नदी जोड प्रकल्प जो केला ना, अविस्मरणीय काम आहे. म्हणजे एखाद्या इंजिनियर सुद्धा डोकं चालणार नाही तसं तो काम ते या खेड्यातल्या लोकांचं चाललेलं आहे. म्हणजे इंजिनियरला भारी म्हणजे असे मोठमोठाले पाईप टाकले ना, पुढे मोटरची गरज नाही, कशाची गरज नाही, पाईप एकदा हे करून दिला का डायरेक्ट दुसऱ्या तलावातच पाणी. नदी जोड प्रकल्प असे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे असे असंच या पुढील कालखंडामध्ये सुद्धा काम होऊ ही त्या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो आणि सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि माझी विनंती आहे, नाही ना आता नका, नको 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 आता उठू नका, त्यांना डिस्टर्ब नका करू आता नका मोरे साहेब. हा नका बाबा, चला चला, ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला लाईनीत.